नमस्कार मित्रांनो, welcome to crazy Gruhini Anupriya. So आज आहे संडे आणि सकाळचे वाजलेले असतात आणि आज सकाळी उठून कुठे जातो आहोत तर आम्ही जाणार आहोत विरारच्या होलसेल भाजी मार्केटमध्ये, म्हणजे आमच्या घरापासून खूप जवळ आहे. तर मी तिकडून 2 आठवड्याची भाजी एकदम आणून ठेवते आणि एकदम स्टोरेज करून ठेवलेली बरी पडते. रोज रोज आपण किती जाऊन घेऊन आणणार, कारण का भाजी खूप कॉस्टली झालेली आहे. तर होलसेल मार्केटमधून आणलेली खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला परवडते आणि भरपूर लोकही होलसेलनेच आणतात विरारमध्ये तरी. तर आज आम्ही तिकडे जाणार आहोत. ते अराऊंड सकाळी 5 वाजताच मार्केट ओपन होतं आणि 11-12 वाजेपर्यंत ते बंद होऊन जातं. तर ऑलमोस्ट विरारमधले जेवढे आहेत ते लोक होलसेल भाजी मार्केटमधनंच भाजी घेऊन जातात आणि इतर जे विक्रेते आहेत ते सुद्धा सकाळी तिकडूनच भाजी घेऊन येतात. तर आज आम्ही तिकडे जाणार आहोत आठवड्याची भाजी घ्यायला. तर काय काय घेणार आहोत तुम्ही बघतच राहा, स्टे ट्यून. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका जर माझ्या व्हिडिओवरती नवीन असाल तर.
रिवडू रिवडू माझं फिरून आलं. शोन बाबू, शोन बाबू, अरे
फ्रेश फ्रेश होऊन आला. होऊन आला.
सोनू बाबू कुठे फिरायला गेलेला? कुठे गेलेला? कुठे गेलेला? हा? अरे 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 अरे. तर मंडळी, आम्ही आता भाजी मार्केटमधनं घरी आलेलो आहोत आणि नाश्ता केलेला आहे, थोडा वेळ बसलो आणि काय काय भाजी आणली मी ते तुम्हाला आता दाखवते. खूप गर्दी होती तिथे आणि आम्ही अराऊंड इकडून 7 8:30 वाजले आम्हाला तिथे पोचायला, कारण का 7 वाजता आम्ही उठलो, 8:30 वाजेपर्यंत, सॉरी 8 वाजेपर्यंत आम्ही तिथे पोचलो. तर ऑलमोस्ट लोकं भाजी घेऊन तिकडून गेलेली होती आणि जी काही मला भाजी भेटली ती पण मला चांगलीच भेटलेली आहे. पण त्यानंतर थोडीशी ती लोकं प्राईज वाढवतात की जे तिकडे होलसेलनी घेतात ते लोकं परत तिथे बसतात. तर मी तुम्हाला दाखवते काय काय एवढी सगळी मी भाजी आणलेली आहे विरार मार्केटमधनं. सो पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवते ही कोथिंबीर. ही जी कोथिंबीर आहे तुम्हाला माहिती होतं मध्यंतरी कोथिंबीरीचे भाव किती गडगडलेले. सो ही कोथिंबीरमध्ये मिळायचे 250 रुपये. सो आज मी ही कोथिंबीर 20 रुपये जुडी घेऊन आलेली आहे. खूप मोठी आहे, तिला आता स्वच्छ करून मी ठेवून देणार आहे. तसंच हे जे कोबीचे कांदे आहेत ते मी आणलेत 15 रुपयाचे. एकाच ठिकाणावरनं घेतले त्यामुळे मला ते 15 रुपयाला पडलेले आहेत. 1 किलो काकडी आणली मी. ही काकडी मला पडलेली आहे 20 रुपये किलो. हा जो दुधीचा कांदा आहे तो आहे 10 रुपयाचा. हे फ्लावर बघा किती मस्त आहे, पण फ्लावरचे भाव खूप जास्त आहेत. सो प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे आहेत, तर तुम्हाला बार्गेनिंग करून घ्यावी लागणार आहे. तर हा मी घेतलेला आहे 25 रुपये, काही ठिकाणी 40 रुपये, काही ठिकाणी 50 रुपये, छोटे छोटे 20-20 रुपये आहेत. सो आपण नेमकंच यूज करतो त्यामुळे मी एकच घेतलेला आहे. ही जी घोसाळी शिरोळी आहे ती मला 20 रुपयाला पडलेत, मी 10-10 रुपयाची घेतलेली आहेत. तसंच इथे सलाडसाठी आम्ही सलाड खूप खातो, त्यामुळे सलाडसाठी मी घेतलेला आहे काय बोलतात त्याला, ठीक आहे, नंतरला सांगते त्याला काय बोलतात ते. सो, टमाटर घेतलेलं आहे. तर टमाटर मला पडलेले आहेत, हे पण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे आहेत. तर हे मी घेतलेले आहे 30 रुपये किलोनी. काही ठिकाणी 50 रुपये किलो आहेत, 60 रुपये किलो आहेत, आपण घेण्यावरती आहेत. काही मोठे आहेत, छोटे आहेत. तर हे मीडियम साईजचे घेतलेले आहेत, ते 30 रुपये किलोनी घेतलेत मी. मिरच्या घेतल्यात, तिखट नाही आहेत, पण आम्ही 10 रुपये पावनी घेतल्यात. इथे भोपळासुद्धा मी अर्धा किलो 10 रुपयाचाच घेतलेला आहे. इथे मी कॉर्न, सोललेले कॉर्न घेतलेले आहेत, 5 थैली घेतलेली आहे. तर हे मला पडले आहेत 30 रुपयाचे. जर आपण मोठे कॉर्न घेऊ तर ते 40 रुपयाचे, 50 रुपयाचे 4 भेटतात, काही 50चे 3 भेटतात आणि मीडियम साईज असेल तर 50चे 5 भेटतात. तर मी हे घेतलेले आहेत 30 रुपयाचे. आता ही जी पालेभाजी आहे ही मी घेतलेली आहे 10 रुपयाची, म्हणजे पर नाही 10 नाही, 15 रुपयाच्या 2-2 जुड्या घेतल्यात. लाल माठ 15 रुपयाच्या 2 जुड्या आणि चवळी 15 रुपयाची 2 जुडी आणि हे 10 रुपयाचं घेतलेलं आहे कढीपत्ता. अद्रकसुद्धा 10 रुपये पावणे घेतलेला आहे. इथे घेतलेली आहे भेंडी, ही घेतलेली आहे मी 30 रुपये किलोनी. प्रत्येक ठिकाणी भेंडीचे पण रेट खूप वेगवेगळे आहेत. पालक घेतलेला आहे 10 रुपयाचा आणि 30 रुपयाची लसूण घेतलेली आहे आणि 10 रुपयाची वांगी घेतली आहे. इथे आलूवडीची पानं घेतलेली आहेत, ही 20 रुपयाची घेतलेली आहेत. 5 पानं असतील याच्यामध्ये मीडियम साईजची. ही ढोबळी मिरची घेतलेली आहे, ही पण 10 रुपये पावणीच घेतलेली आहे. आणि ही कांद्याची पात घेतली, ती सुद्धा मी 10 रुपयानेच घेतलेली आहे. मी 10, 30, 40, 50, 80, 90, 100, 120, 40, 40. अराउंड माझी भाजी जी आहे ही मी 350-400पर्यंत घेतलेली आहे. आणि ही भाजी मला 2 आठवडे किंवा 1.5 आठवडे जाऊ शकते. त्यानंतर मी परत जाणार आहे भाजी मार्केटमध्ये. आणि खूप होलसेल रेटने भेटतात. इथे जर ही भाजी घ्यायला गेले तर तुमचे नाही मला 700 रुपीज कुठे गेलेले नाही आहेत. कारण का जर पालेभाजी बघायला गेलात तर पालेभाजी तुम्हाला 20 रुपये जोडीच भेटते प्रत्येक ठिकाणी. ही मी 10 आणि 15 रुपयांनी 2-2 जोड्या घेऊन आलेली आहे. सो तुम्हाला भाजी कशी वाटली, म्हणजे प्राईस कशी वाटली प्राईस, तर तुम्ही मला कमेंट करून कळवा. सो भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.